आज एक तीन चार कामाच्या गोष्टी सांगून आठ वाजता पळून जाणार आहे. मला पळून जाऊ द्यायचं, पुन्हा नाही म्हणायचं नाही. ओके, त्याचं कारण आहे माझे मोठे बंधू पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने एक तारखेला म्हणजे पहिल्या रविवारी येतात इकडे आणि ते आले. दादा आल्यानंतर शक्यतो मी कुठले कार्यक्रम घेत नाही, हा माझा स्वभावाचा भाग आहे. आम्ही एकत्र बसतो, एकत्र जेवतो, हे आमच्या आवडीच्या गोष्टी आहेत. आत्ताही त्यांच्यावर जाऊन जेवण करायचं आहे मला, त्यामुळे मी गडबड करत होतो आणि म्हणून मी आठ वाजता पळून जाणार आहे. त्यांची साडेदहाची ट्रेन आहे, नऊ वाजता मला एकत्र जेवायचं आहे. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला मी आता काही कामाच्या गोष्टी सांगणार आहे. साधारणपणे तुमचं गाव माझं गाव फार दूरचा नाही, मी माकेगावचा आहे, तुमचा देवकर आहे आणि माझं ह्या गावाशी अट्रॅक्शन तुम्हाला सांगतो मी. आणि पुढची काही मिनिटं मी तुम्हाला एक कामाच्या त्याच्या गोष्टी सांगून पळून जातो. एक गोष्ट तुम्हाला सांगतो की माझं ह्या किनगावशी नातं आहे. कसं माहिती आहे का की मी लहान असताना मी लहान असताना आमच्याकडे हा बाजार असायचा. बाजार किनगाव आणि पानगाव हे आमच्या माकेगावचे दोन बाजारचे दिवस. तुमचे पण ना, तुम्हाला पण तोच बाजार आहे ना, म्हणून आम्ही आपण सारखे लोक. तर बाजारला जायचं ना, बाजारला तर पायी पायी माकेवर नाही तर बाजारला यावं लागायचं. मी तुम्हाला ना सगळ्या मुलांना काहीतरी कामाची गोष्ट सांगणार आहे. कधीतरी ना आपल्या आयुष्यामध्ये मला विषय दिला आहे, विषय दिला आहे की ग्राम विकासामध्ये युवकांची भूमिका. मला तुम्हाला असं सांगायचं आहे की युवकांनो, जे तरुण मुलं आहेत ना, त्यांना मला हे सांगायचं आहे की कुठल्याही गावाचा विकास करायचा ना तर सगळ्यात पहिला आपला विकास करायचा असतो. आपण मोठं व्हायचं असतं, मग गाव आपोआप मोठं होतं. आणि आपण मोठं होण्यासाठी कष्ट करायचे असतात, इमानदारीनं प्रामाणिकपणाने कष्ट करायचे असतात. मला कधी कष्टाची चुणूक लागली त्याचा एक प्रसंग होता. तुम्हाला मी बाजारचा दिवस सांगत होतो. बाजारचा, आमच्याकडे बाजारला जायचं ना तर कधीतरी किनगाव कधीतरी पानगाव असं आम्ही बाजार करायचो माझे वडील. मग बाजारला जायचं असेल तर माझे वडील म्हणायचे, विठ्ठल बघा तर गोविंदराव गुरुच्या बघा गोविंदराव गुरुच्या घरी जा आणि शंभर रुपये घेऊन ये. आम्ही खूप अडचणीची माणसं, आमच्याकडे बाजारला जाण्यासाठी कधीच पैसे नसायचे, कधीच म्हणजे एकदा पण नाही. प्रत्येक बाजार हे कर्ज काढून करायचो आम्ही. त्या गोविंदराव गुरुच्या घरी गेलं, ते शंभर रुपये मागितले की त्यातले ते नव्वद द्यायचे आणि शंभर रुपये बांधून ठेवायचे, कारण दहा रुपये शेकडा कर्ज आम्हाला मिळायचं. ते बाजारला गेलं, त्या नव्वद रुपयात तो बाजार भागवणं महत्वाचा विषय असायचा. आणि घरातला पद्मश्री डॉक्टर तात्याराव नंतर मीच शिकलेला आणि घरात राहिला मुलगा, आम्हाला ते बाजारला जावं लागायचं, लिहून आणायचे काय काय शिक घेतलं काय काय केलं म्हणून. लिहिणारा महाराज कोणीच घरात माणूस नाही. तुम्हाला सांगतो मी, ईद एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष ते कर्ज आणायचं, ते वर्षभर कर्ज लिहून ठेवायचं आणि वर्षभरानंतर असाच कधी पाऊस पडायचा कधी पडायचा नाही, आणि जे आपल्या शेतामध्ये उत्पन्न होईल त्या उत्पन्नातून ते विकायचं आणि जे पैसे येतील त्या पैशावर व्याज फिटायचं, मुद्दल तसंच राहायचं.
मी ना एक दिवशी ठरवलं, माहिती आहे का, मी तरुण मुलांना सांगतोय, मी एक दिवशी ठरवलं बॉस इतका अभ्यास करायचा आणि इतका मोठा माणूस व्हायचा ना, पुन्हा गोविंदराव गुरुच्या घरी कर्ज मागायला जायचं नाही, इतका अभ्यास करायचा आपल्याला. प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, मी अभ्यास केला ना, फक्त ते कर्ज नको म्हणून केलं, इतकं वाईट वाटायचं ना, म्हणजे एकदाही आमचं कर्ज फिटलं नाही. तुम्हाला सांगतो, मी भारत देशातली सगळ्यात उंच डिग्री माझ्याकडे आहे. ही डिग्री घेऊन लातूरमध्ये आल्यानंतर सात वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर आत्ता ते कर्ज फेडलं. हो, काय सांगू तुम्हाला मी आता, आत्ता ते कर्ज फेडलं मी. ते व्याजाने व्याज जे लिहून ठेवलं त्याच्यावर मी काहीच म्हणलो नाही, म्हणजे कमी करा जास्त करा काहीच नाही. तुम्ही वेळेला दिलं हे तुमचे उपकार आहेत. ते कर्ज कमी होतं जास्त होतं बरोबर होतं चूक होतं मी काय म्हणलं नाही. विचारलं किती होतं वडिलांना, अण्णा म्हणलं एवढं होतं, देऊन टाकलं, विषय संपला. मला तुम्हाला पॉईंट सांगायचा मुलांनो, कुठलाही विकास करायचा आहे ना, कुठलाही विकास करायचा ना, तर स्वतः कष्ट करून मोठे व्हा, विकास आपोआप होतो. विकास म्हणजे काय? विकास म्हणजे काय? विकास म्हणजे तो माणूस मोठा होणं. जोपर्यंत आपण मोठे होत नाही तोपर्यंत विकास होत नसतो. बोलून विकास होत नाही, होत नाही, गप्पा मारून विकास होत नाही. स्वतःमध्ये कर्तृत्व निर्माण केलं ना विकास बिलकुल होत असतो. होतो म्हणजे होतोच. बघा बघा हे आमचं घर म्हणजे मी दहावी पास होईपर्यंत मी कंदिल आणि कंदिलाच्या चिमणीच्या अभ्यासात म्हणजे उजेडाला अभ्यास करून पास झालो. ओके, याच्या पुढची हाईट तुम्हाला सांगतो की कंदिलाला आणि चिमणीला महिनाभर तेल पुरेल एवढे पण पैसे आमच्याकडे नव्हते. मी एका सावकाराच्या मुलाशी मैत्री करून त्याच्या घरच्या दुकानातलं कंदिलासाठी तेल वापरून मी अभ्यास केला. मी दहावी पास होईपर्यंत, फार लांबचं बोलत नाहीये, अशा घरामध्ये आमचा जन्म झाला. पण तुम्हाला सांगतो आता पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने हा डॉक्टर विठ्ठल लहाने आणि लहाने कुटुंबीय का मोठं झालं? कारण हे लेकरं शिकले म्हणून मोठं झालं. तुम्ही शिका, तुम्ही शिका, ओके, तुम्ही शिकले ना आपोआप माणसं मोठी होतात, आपोआप माणसं मोठी होतात. शिका, शिक्षण घ्या. तुम्हाला सांगतो ना की शि-, ग्रामीण भागातले लेकरं जास्त चांगले असतात, खेड्यातले लेकरं जास्त चांगले असतात, जास्त कष्टाळू असतात. ह्या देशामध्येच नाही, जगामध्ये जेवढे मोठे लोक आहेत ना ते खेड्यातले आहेत. शहरातले लोक मोठे होतात का नाही होते असं मला बोलता येणार नाही, होत पण असतील, पण सगळ्यात जास्त लेकरं शेतातले काम करणारे खेड्यातले लेकरं मोठे होतात. अरे तुम्हाला सांगू का मी की मी आहे ना दहावीपर्यंत असं एकदाही घडलं असेल की त्या दिवशी शेतात मी काम नाही केलं. तुम्हाला वाटतं टाय बी लावून विठ्ठल लहाने एकदम असा आलाय, आकाशातून पडलाय. काय आकाशातून पडलेलं नाही मी. हां, मी आपला एकदम शेतातला शेतकरी. मला खुरपता येतं, मला कोळपता येतं, मला बनीम रचता येते, मला पेंड्या बांधता येतात, तुम्ही मला पेरता येतं, सुंदर मधलं सुंदर आजही येतं. ओके, मी तुम्हाला हे सांगतो ना, मी शेतातला माणूस आहे, शेतातले प्रत्येक प्रत्येक गोष्ट काम केलेला माणूस आहे मी. तुम्हाला सांगतो ना की याचा आपल्या पुढच्या आयुष्यात खूप फायदा होतो. कष्ट करायची सवय लागते आणि जे जे लोक कष्ट करतात की नाही ते लोक आयुष्यात यशस्वी होतात. त्यामुळे कष्ट करा पोरांनो, कष्ट केल्याशिवाय तू माणूस मोठा होत नसतो. बऱ्याच पोरांना काय वाटतं, आजकालच्या मुलांसाठी एक वाक्य सांगून जातो, मुलांना काय वाटायला लागतं की पालक म्हणजे आई वडील खूपच मोठी अपेक्षा करतात.
असं लेकरांना वाटायला लागतं. हां, मग शाळेत घातलं, ट्युशन लावून दिली, मग लेकरांनी अभ्यास करायला पाहिजे. आमची एवढी पात्रता नाही आहे तरी आमचे आईवडील आमच्याकडनं अपेक्षा करतात. आजकाल अशी मुलं म्हणतात, मला पण भेटतात. मी फारसं मुलांसाठी बोलत राहतो, मुलांना मी भेटत राहतो. मी तुम्हाला मुलांना एक छोटा प्र प्रसंग सांगतो की तुमची कॅपॅसिटी तुम्ही ओळखली नाही का तुमच्या आईवडिलांनी ओळखली नाही, याचं एक छोटं उदाहरण माझ्याकडे आहे. ही जरा लांबची गोष्ट आहे. मी आता अर्धा म्हातारा आहे, मी आता पंचावन्न वर्षाचा आहे, मी बराच वर्ष काम करतोय. एकोणीसशे पंच्याऐंशीची गोष्ट आहे, जरा लांबची गोष्ट आहे, पण तुम्हाला सांगतो मी एकोणीसशे पंच्याऐंशीला मी अकरावीला गेलो आणि शहाऐंशीला मी बारावीला गेलो. तिथे ना तेव्हा माझ्यावर एक मुलगा होता श्रीहरी नावाचा, बरं काय नाही का, श्रीहरी नावाचा एक मुलगा होता, माझाच वर्गमित्र होता. त्याचे वडील मधून मधून आम्हाला भेटायला यायचे. तो श्रीहरी आंबलटेकचा होता, म्हणजे हे सगळे इथलेच लोक, फार काय लांब लांबचे लोक बोलत नाही मी. आणि तो श्रीहरी आमच्या वर्गात होता. त्याचे वडील एक दिवशी आले. त्याच्या अगोदर श्रीहरी आणि मी, आम्ही त्याला सिर्या म्हणायचे, सिर्या आणि मी, तसंच म्हणतो मी आला, श्रीहरी म्हणणं अवघड पडायला लागले. सिर्या आणि मी आणि माझा आणखी एक मित्र होता, आम्ही तिघं बसलो होतो. बघा मुलांना जरा बारकाईनं ऐका. ते शिर्या माझ्याकडे आला आणि ते एक वाक्यरचना, एक वाक्य त्यानं काहीतरी आमचा विषय सुरू होता ते लिहिलं. ते वाक्य लिहिल्यानंतर मी त्याला काय म्हटलं, शिर्या हे चुकीचं लिहिलंस की रे? म्हणला का? अरे म्हणलं हे इंग्रजीचं वाक्य होतं, म्हणलं याच्यामध्ये ना वाज असायला पाहिजे, इज, आणि मुलांसाठी बोलतोय, इज नाही वाज असायला पाहिजे. म्हणलं म्हणजे? म्हणलं हे बघ वर्तमान काळ आणि भूतकाळ असं वेगळं वाक्य असतात रे शिर्या. ते म्हणलं हा असं काय फरक असतो? म्हणला बघ वाक्यरचना म्हणजे काय मुलांना ऐका, काय म्हणला तो, कर्ता, क्रियापद आणि कर्म म्हणजे झाली वाक्यरचना. तर इंग्रजीमध्ये इज आणि वाज मधला काय फरक असतो? म्हणजे इज पण सारखं आणि वाज पण सारखं. बापरे म्हणलं तर दहा अकरावीला आलेल्या मुलाला इज आणि वाज कळत नाही अकरावीला. यातले किती विद्यार्थी जरा हात वर करा, शाळेत शिकणारे पोरं किती आहेत वर हात करा. ओके, तुम्हाला इज वाज मधला फरक कळतो का रे? काय असतं?
वर्तमान काळ आणि वॉज म्हणजे.
वा, व्हेरी गुड. बघा हा, म्हणजे म्हणजे हे तुम्हाला, अरे देवकराच लेकरं हुशार असणारच झाले ना, तुझाच आहे. मग काय प्रश्नच नाही. तुम्हाला सांगतो बरोबर, म्हणजे बघा, हा तू कितीला आहे रे? पाचवीचा मुलगा इज वाज मधला फरक सांगतोय, अकरावीच्या मुलाला इज वाज मधला फरक कळत नव्हता. आणि ह्या असला मुलगा अकरावीला सोबत असलेला, बघा त्या दिवशी शिर्याचे वडील आमच्याकडे आले. आम्हाला शिर्याचे वडिलाचं अट्रॅक्शन का होतं माहितीये का? शिर्याचे वडील स्वयंपाक करायचे, स्वयंपाक करायचे, ते स्वयंपाकी होते. आणि स्वयंपाक केल्यानंतर ते काय बुंदी काढायचे, बुंदी. आणि बुंदी काढून स्वयंपाक झाला की ते थोडीशी बुंदी बांधून आणायचे झाऱ्याला. तुम्हाला झाऱ्या माहिती आहे? तर ते असा खांद्यावर टाकायचे, मळकट मळकट बनियन, मळकट मळकट ती धोती तेलाने भरलेली. आणि पण सगळ्यात चांगलं काय, त्याच्यामध्ये बुंदी असायची बांधलेली, त्या झाऱ्याला टाकून शिराकडे यायचे. पण शिऱ्याच्या बाजूला आम्ही एकाच रूममध्ये राहायचो, म्हणजे एका बिल्डिंगमध्ये रूम वेगवेगळ्या होत्या. मग ते आम्ही शिऱ्याच्या वडील आले की आम्ही जवळ जाऊन बसायचो. का माहिती आहे का? ती बुंदी खायला मिळायची. आमचं अट्रॅक्शन वेगळंच हो, आम्हाला काय देणं घेणं आहे. मग ते ते बुंदी खायचे ना. मग एक दिवशी ते वडील आले, असेच त्यांनी बुंदी काढली, आम्ही बसलो होतो. असला शिर्या.
बसलो, बुंदी खाऊन झाली. आणखी एक माझा मित्र राजाराम, राजाराम मुंडे म्हणजे माझाच मेहुणा झाला पुन्हा तो, तो माझ्या रूममध्ये राहायचा अकरा बारावीला, त्याला माझी बहीण दिली नंतर, तो परळीत आहे आता. तर तुम्हाला सांगतो की आम्ही तिघं बसलो आणि बुंदी खाल्ली आणि बुंदी खाऊन झाल्यानंतर शिर्याचे वडील काय म्हणतात बघा, बारका नका बरोबर, शिर्याचे वडील म्हणते, शिर्या तुला माहित आहे का ही बुंदी कुणाची आहे? शिर्या म्हणला नाही दादा, त्याच्या वडिलांना दादा म्हणायचा, नाही दादा माहित नाही. हे बघ शिर्या, आज आहे ना मी एका खूप मोठ्या माणसा घरी गेलो होतो, तो माणूस इंजिनियर होता, परळीच्या थर्मल पॉवर स्टेशनचा सगळ्यात मोठा माणूस, बॉस. हां, त्यांना ते पद बोलता येईना, पण बिचारा न शिकलेला माणूस पद काय बोलता येईना, म्हणजे सगळ्यात मोठा इंजिनियर. त्याच्या घरी नोकर होते, त्याच्या घरी गाडी होती, बसायला मोठी मोठी जागा होती. काय शिर्या तुला खरं सांगतो, त्या माणसाला मी बघितलं, मला असं वाटतंय शिर्या की तू त्या माणसासारखा इंजिनियर झाला पाहिजेस बघ. आता ही शिर्याची वडील त्याला इंजिनियर म्हणले, त्याला इज आणि वाज कळेना. आता काय म्हणलं, आता बरं आम्ही कसं, आता मी ह्याला काय, मी मी राजाकडे बघतोय, दोघं हसतोय, आणि ते शिर्याचे वडील पुन्हा पुन्हा त्याला म्हणते बघ शिर्या कर हा तसा अभ्यास कर बघ. आता मी म्हणलं ज्या पोराला इज आणि वाज कळत नाही ते इंजिनियर कधी होणार आहे? हा झाला विषय. पण शिर्या म्हणला हो दादा मी करतो, पण मला वेगळी रूम करून द्या. तेव्हा आम्ही सगळेच गरीब, आमची जी खोली होती ना वीस रुपये भाडं होतं, वीस रुपये पत्र्याची खोली होती, कमीत कमी पैशाची आम्ही खोली केलेली होती. ओके, मी दहा रुपये द्यायचो, माझा मित्र दहा रुपये द्यायचा भाडं, आम्ही हाताने स्वयंपाक करून खायचो. त्यामुळे आमच्या सगळ्या अडचणीच अडचणी. त्याच्यात शिर्या एक होता आणि शिर्या मला मला वेगळी रूम करून द्या, वीस रुपये भाडं एकटा जाऊन भरा, कारण मला मोठ्यानं वाचायचं आहे. त्याचे वडील म्हणले बघ शिर्या, मी तीन ठिकाणी नाही, मी दहा ठिकाणी स्वयंपाक करतो, पण तुला एकटा रूम करून देतो. वडिलांची किती बघा ताकद कशी असते. मला इतकं त्या माणसाचं आश्चर्य वाटायला लागलं. पण बघा बरं हो, शिर्याने ठरवलं की पुस्तकच पाठ करायची, पुस्तकं पाठ करायची. अरे बाकीचे पुस्तकं ठीक आहे, पण गणित पण पाठ करायची. आमच्या शिर्याने गणित पाठ करायला सुरू केली. गणित पाठ करायचं, अरे हीच वाच कळत नाही त्या पोराला, तुम्ही काय करायचं बिचाऱ्याने गणित पाठ करायला सुरू केली. तुम्हाला सांगतो त्या पोरांनी वर्ग जायचं बाजारामध्ये आणि रुलिंग पेपर घेऊन यायचे, रुलिंग पेपर व्हाय लिहायचे, नुसते गणित, नुसते गणित लिहायचे, असे बसून गणित लिहून काढायचे. आणि म्हणलं, आणि तुम्हाला सांगतो तेव्हा बारावीचा निकाल लागला आणि आमच्या शिर्याला गणितामध्ये शंभर पैकी शंभर मार्क पडले. आमचा शिर्या इंजिनियर झालाय. आता मला सांगा मुलांनो, शिर्याची कॅपॅसिटी शिर्याला कळली नव्हती का वडिलांना कळली नव्हती? कधी जर तुमच्या आईवडिलांनी तुमच्याकडनं जास्त अपेक्षा केली तर काय चुकलं रे? तुम्ही तुमची कॅपॅसिटी बाहेर काढा लेकरांनो, तुम्हाला कळत नाही, तुमच्यात प्रचंड कॅपॅसिटी आहे, प्रचंड कॅपॅसिटी आहे, तुमच्यामध्ये खूप मेंदू आहे, मोठाच्या मोठा मेंदू आहे, ते तुम्ही बाहेर काढत नाहीत, ते पूर्ण वापरत नाहीत. पूर्ण मेंदू बाहेर काढा. तुम्हाला सांगू का, मी मी स्वतः एकदम कमी हुशार असलेला विद्यार्थी आहे, म्हणजे वर्गामध्ये सगळ्यात कमी येणारा मी प्राणी आहे. कळलं मी तुम्हाला काय सांगतो ते? पण पण माझ्याकडे ह्या भारत देशातले सगळ्यात गोल्ड मेडल जास्त माझ्याकडे आहे, ह्या भारत देशातले सगळ्यात जास्त.
हे गोल्ड मेडल आणखी कोणी चौदा गोल्ड मेडल चौदा गोल्ड मेडल माझ्याकडे ती आणखी कोणी रेकॉर्ड तोडलं नाही मेडिकल सायन्समध्ये. हां, आणि मी एकदम साधा पोरगा आहे, माहिती तुम्हाला, प्रामाणिकपणे सांगतो, पण कष्ट करायचं तयारी. काय होतं, एखाद्या विद्यार्थ्याला एकदा दोनदा तीनदा वाचलं की पाठ होतं, मला पंधरा वेळा वाचावं लागायचं पाठ करायला, पंधरा वेळा. पण तुम्हाला सांगतो मी पुस्तकं पाठ केलीत मी पुस्तकं आणि पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. तुम्हाला माहिती आहे का? पुस्तकं पाठ करा पोरांनो, तुम्हाला पुन्हा पुस्तकं पाठ करा माणूस हुशार होतो. कसा हुशार माहिती आहे का? आत्ता आत्ता जर माझ्या ओपीडीमध्ये पेशंट येत असेल ना बाहेरून असा, तर फक्त पेशंटच्या चेहऱ्याकडे बघतो मी, किती दोन तीन सेकंद मला कळतं या पेशंटला काय आजार झाला आहे, कारण मला पुस्तकं तोंडपाठ आहेत ना. म्हणजे पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. फक्त इथंच नाही, मला जगभर लोक बोलवतात, दहा भाषणं द्या, या विषयात बोला, त्या विषयात बोला. आता मी परदेशामध्ये खूप वेळ, शंभर दिवस वर्षातले मी परदेशात असतो, देशाच्या बाहेर असतो, एवढ्या देशात परदेशात मी फिरत राहतो. आणि मग मी एखाद्या असाच एका मित्राला विचारला, तुम्हाला एवढ्या वेळ का बोलवता? ते म्हणले, डॉक्टर साहेब तुम्हाला एवढ्यासाठी बोलवतो मी आम्ही की तुम्ही एकदम हुशार डॉक्टर आहेत. मलाच माहिती आहे मी हुशार डॉक्टर नाही, पण आता सिद्ध झालंय ना, आता सिद्ध झालंय ना आपण हुशार आहेत म्हणून. मला हे पॉईंट सांगायचं आहे की अभ्यास केला, पुस्तकं पाठ केले की माणूस जगातला सगळ्यात हुशार होतो. Do it, करा, काय अवघड नाही याच्यामध्ये, काहीच अवघड नाही आहे. त्याच्यानंतर मी जे तुम्हाला सांगणार आहे हे मुलांसाठी बोललो, आता मुलं मला भेटा, याच्या पुढचं जे तुम्हाला मी बोलणार आहे. आणि हां, बरोबर पाऊस आला ना <laughs> हा, म्हणजे हे करा बरोबर. तुम्हाला खरं सांगू का, मला खूप मुलं भेटतात, खूप विद्यार्थी भेटतात, मला खूप छान वाटायला लागतं. आणि आपण जेव्हा स्व करतो ना, मोठं होतो ना, त्यातली मजा वेगळी असते. आता मला एक शेवटचं सांगायचं आहे, नातं या विषयावरती मला बोलायचं आहे आणि माझ्याकडे तेराच मिनिटं आहेत, मी तेवढाच वेळ बोलणार आहे. तुम्हाला सांगतो मी की बाकी सगळं तुम्ही करा न करा, पण आईवडिलांशी एक चांगलं नातं ठेवा. तुम्हाला किती लोकांना कळलंय माहीत नाही मला, पण एक एक नातं आहे ना, असं एक नातं असावं की ज्या नात्याला मजाच मजा असली पाहिजे. हां, माझी माय माझी माय सत्याऐंशी वर्ष झाली, सत्याऐंशी वर्ष झाली आहे, पण तिला मी सांगितल्याशिवाय काहीच करत नाही. आताही चाललो ना, तिला सांगतो की माय अशा ठिकाणी जाणार आहे, पोहोचल्यास इथं मी तिला सगळ्यात पहिला फोन करतो की माय मी पोहोचलो. मी इथून निघालो की तिला फोन करून सांगतो मी निघालोय. तिथं घरात पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले तिला आधी भेटतो आणि पुन्हा बाकीचे कामं करतो. तुम्हाला सांगतो मी की आपलं कोणीतरी आहे ना, आपल्यावर कोणीतरी प्रेम करणार आहे, याच्यात जगामध्ये सगळ्यात मोठा कोण आहे तर आई असते. मग तिच्यावर प्रेम करता आलं पाहिजे, आपल्याला प्रेम करता आलं पाहिजे. तुम्हाला सांगतो मी, एक मी नातं सांगत होतो, किती लोकांना तुम्हाला कळलं मला माहित नाही, पण माझा एक प्रश्न आहे, एक छोटा प्रश्न तुम्हाला विचारतो मी. आपल्या आईला आपल्या आईला माहित असतं की आपल्या लेकराला काय आवडतं? सगळ्याच आईंना माहित असतं, हो की नाही? तुम्हाला सगळ्या तुम्हाला काय आवडतं सगळ्यांना तुमच्या आईला माहित आहे, माहित आहे. तुम्हाला सांगतो, आता बोलताना बोलून गेले की माझी माय सत्याऐंशी वर्ष झाली आहे आणि माझे भाऊ पद्मश्री डॉक्टर तात्याराव राणे सहासष्ट वर्ष झाले, सहासष्ट वर्ष दादा झालेत. पण आजही महिन्याला, आजकाल दादा लवकर लवकर येत आहेत, पहिले येत नव्हते. एक महिन्याला जेव्हा दादा येणार असतात ना, तर माझी माय अगदी काम नाही करत, पण आदेश देते. आदेश काय आदेश देते? सात दिवस माझ्या बायकोला दही लावायला होते.
सात दिवस दही लावायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. एक दिवशी फ्रीज काढली मी, अख्खं दहीचं फ्रीज भरलं होतं. मी हळूच माझ्या बायकोला विचारलं, एवढं दही कशासाठी लावलंय? म्हणजे माईनं लावायला लावलंय. मग माईकडे गेलो, माय एवढं दही का लावलंय ग? माय तात्याराव येणार आहेत, मोठा येणार आहे. आता ते मोठा मी छोटा असे बोलते आमच्या घरामध्ये. आमच्या घरात असं आहे, ते मोठे साहेब छोटे साहेब असे लगे बोलतात. मोठा येणार आहे, मोठा येणार आहे म्हणून दही लावलंय. का त्याला दही आवडतं? अगं हो माय, दादांना दही आवडतं हे मला माहित आहे, पण अख्खं फ्रीजभर का लावलीयस? ती काय म्हणली माहितीये का? माय माझ्या लेकरावर खूप लोक येतात, मग सगळ्यांनी खाल्लं तर माझ्या लेकराला पुरायचं नाही म्हणून भरपूर लावलंय. ह्याला माय म्हणायचं हो, ह्याला माय म्हणायचं. म्हणजे माझ्या माईला आजही माहित आहे की माझ्या लेकराला काय आवडतं, फक्त माहित आहे नाही, ती आजही लेकरासाठी हे करतेय. जेव्हा किती सत्याऐंशी वर्ष झाली आहे आणि लेकरू पण म्हातारा झालंय, लेकराला पण लेकरू पण आजोबा झाले ना तिचं आता. म्हणजे या वयात सुद्धा हे आई जपते. माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, तुमच्यापैकी किती जणांना माहित आहे की आपल्या आईला काय आवडतंय? हातवर करा प्रामाणिकपणे. तुमच्यापैकी किती जणांना माहित आहे की आपल्या आईला काय आवडतंय? म्हातारे असा, तरुण असा, कोणी असा, सांगा किती जणांना माहिती आहे आपल्या आईला काय आवडतंय? याच्या पुढचा प्रश्न आहे, आपल्यापैकी किती जणांनी आपल्या आईला काहीतरी तिच्या आवडीचं बनवून खाऊ घातलंय? किती जणांनी खाऊ घातलंय? काय शाने आहेत रे, माहित नाही मित्र, तुम्ही कधी केलं न केलं. हे बघा, आता मी एक दवाखाना चालवतोय, माझ्याकडे दीडशे लोक काम करतात. विठ्ठल लहाने आता गरीबाचा माणूस नाही राहिलाय, ओके, पण आईवडिलाच्या कृपेनं देवाने मला भरभरून सगळं दिलंय. तुम्हाला सांगतो, मी बोलताना बोलून गेलो की मी दीडशे लोकांना पगार महिन्याला देतो, एवढं मी काम सध्या करतोय. पण दररोज माईचा चहा मी बनवतो, दररोज दररोज तिला पाजवतो समोर बसून, तिला विचारतो चहा कसा झालाय, हा, आणि ती कसा झाला मला येत नाही, खरंच खरंच मला काहीच येत नाही, मला फक्त कापाकापी करता येते, मला चहा नाही बनवता येत, पण मी बनवतो कारण मला तिला बनवायचा असतो, माझ्यासाठी बनवतो मी. आणि तिला विचारतो माझा चहा कसा आहे ग, आणि तिचा चेहरा बघतो मी. मुलांना तुम्हाला सांगतो मित्र, बघा ती आहे ना एकदम छान झाला मी म्हणते, ती छान असो की नसो पण ती छान झाला असं म्हणण्याचा माईचा चेहरा आहे ना, ते सुरकुत्या पडलेला चेहरा आणि ते हसलेला चेहरा, ही माझी दिवसभराची शक्ती असते. बघा तर एकदा करून बघा, ही शक्ती आहे यार, याच्यामध्ये मजा आहे. मला माहित नाही तुम्ही किती लोकांना तुम्हाला कळलं, किती लोकांना कळलं नाही, पण एकदा ना कसं असतं, <clears throat> मी आज तुम्हाला सांगेल ना की जेव्हा केव्हा जमेल ना एकदा आपल्या आईच्या मांडीवर झोपा. किती लोकांना जमते माहित नाही, मला कधी टेन्शन येत नाही, मी एकदम खुश प्राणी आहे, मी मला कधी बोर होत नाही, मला कधी टेन्शन येत नाही. पण समजा कधी बोर झालं कधी, तर मी माईच्या मांडीवर जाऊन झोपत असतो, माईच्या मांडीवर जाऊन झोपत असतो. ती अशी डोक्यात हात घालते आणि तिने एक एक दोन तीन मिनिटं असं तिनं ते डोक्यात असा हात असा फिरवला, ते माईच्या हाताची जादू आहे मित्र, ती झोप लागून जाते. आणि झोपेतून उठल्यानंतर माय हेच लक्षात राहत नाही कुठल्या कारणाने माईच्या मांडीवर मी झोपलो होतो. याला माईचा स्पर्श असं म्हणतात. ही शक्ती त्या हातात आहे, ती जादू आहे. बघा तर एकदा झोपून. आमच्याकडे एक सिस्टीम आहे, आमच्याकडे सगळेच लोक पाया पडतात, मी अर्धा पाया पडतो, पण मी आहे ना असं माईला घट्ट पकडतो. तुम्हाला सांगून मी बोलताना बोलत होतो की मी असे पावणे चौदा तास काम खाली वर घरात राहतो आणि खाली हॉस्पिटल आहे माझं.
त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसहाला मी घरात जात असतो. साडेसहाला घरात जाताना असं वाटतं, मी खूप जपणारा प्राणी, मला मी खूप जपतो स्वतःला, मी दररोज व्यायाम करतो, कुठलीच सवय नाही आयुष्यामध्ये, दारू काय असते माहीत पण नाही, बघितली पण नाही कुठं असते तर कोणी, तुम्ही पण कधी नका दारू करा, कधीच व्यसन करू नका, त्याच्यात काही नसतं चांगलं. पण तुम्हाला सांगतो मी की मी स्वतः व्यायाम करतो दररोज, म्हणजे दररोज व्यायाम करतो, शिस्तीनं जेवतो, शिस्तीनं राहतो, शिस्तीनं झोपतो. पण संध्याकाळी साडेसहा वाजता घरात जाताना फुल थकलेला असतो, कारण पावणे चौदा तास बसून काम करत नाही मी, आठ तास ऑपरेशन उभा राहून करतो, त्यामुळे एक शक्ती लागते मला, थकलेला असतो. घरात जाताना दरवाजात बेल वाजली आणि कधी जर मर्दा माईनं काढला आणि माय सापडली की मायला असा घट्ट पकडत असतो, असा घट्ट पकडतो ना, तुम्हाला सांगतो की जा घरात जाताना माझे सॉक्स शूज पण मी काढून इतका थकलेला असतो, आणि मायला असं एक तीस चाळीस सेकंद घट्ट पकडलं, एवढी शक्ती माझ्या शरीरात येते की वाटतं पुन्हा मी बारा तास काम करू शकतो. याला ना याला एक भावनिक बंध म्हणतात, ते फक्त आईच्या स्पर्शाने होतं, बाकी कशालाच होत नाही. मी खूप पुस्तकं पाठ केले, खूप शोध लावले, खूप जग फिरलं, पण हा शोध नाही लागला की असं पकडलं की एवढी शक्ती कुठून येते. याला भावनिक बंध असं म्हणतात, याला इमोशनल फॅक्टर म्हणतात, इमोशनल कोएफिशियंट म्हणतात. हा फक्त आपली आई आपल्याला देऊ शकते. म्हणून मी मला म्हणून असं नेहमी सांगत असतो ना, <clears throat> खूप मोठ्या मोठ्या गोष्टी कराव्या लागत नाहीत आनंदाने राहण्यासाठी, खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागत नाहीत. मी घरामध्ये ना प्रचंड खोडकर माणूस आहे, मी घरामध्ये कधीच सरळ जात नाही, भानगडच अशी आहे. म्हणजे मी बाहेर कसं का असत नाही, तुम्ही जर मला कधी घरात बघितलात ना, हाच डॉक्टर विठ्ठल लहाने कसा म्हणाल. म्हणजे घरामध्ये माझी एंट्री होते तेव्हा मी माझं वय चार वर्ष असतं. आता एरवी मी पंचावन्न वर्षाचा आहे, पण तिथं मी चार म्हणजे चार वर्षाचं वय असतं. मी घरात एंट्री केली की काहीतरी खोडी करणार म्हणजे करणार, करणार म्हणजे करणार. एक दिवशी काय झालं, ही लांबची गोष्ट आहे, पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा घरात गेलो, बेल वाजवली आणि अण्णांनी दरवाजा, म्हणजे वडिलांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडला ना तर काहीतरी खोडी करतो हे बापालाही माहित आहे, माईलाही माहित आहे, बायकोला माहित आहे, पोराला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे मी खोडी करणार म्हणजे करणार. मग ते दरवाजा उघडला की मी असा हात पुढे केला, असा हात पुढे केला की अण्णांच्या लक्षात आलं की हे काहीतरी खोडी करणार पोरग, म्हणून अण्णांनी असा झटका दिला. अण्णांनी झटका दिला खरा, पण अण्णांची धोती माझ्या हातात आली, अण्णांची धोती फिटली. जे जे फिटली म्हणजे अर्धीच फिटली, पण बाप जे चिडला माझ्यावर, तुम्हाला काय सांगावं आणि काय नाही. आता चिडला म्हणजे अण्णा मारायला लागले मला. म्हणजे बघा ना, मी एक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षाचा बाप माझा पंचावन्न वर्षाचा, पण अण्णा मला मारायला लागले. पण अण्णांना मी कसलं ऐकतो, मी जे पळालो की नाही, इतका जोरात पळालो की माय होती किचनमध्ये स्वयंपाकघरात, तिच्या पाठीमागे जाऊन लपलो आणि तिला म्हटलं, माय बघ ग अण्णा उगीच मारायले. अण्णांची खोडी केली, माईला बोललोच नाही, खडूस माणूस आहे आपण, असं काही बोललोच नाही. मग अण्णा असे पळत पळत दरवाजा आले ना किचनमध्ये मला मारायला, की माय माझी अण्णांना कच्च कच्च भांडायला लागली, तुम्हाला कळतं का, एवढा मोठा डॉक्टर आहे त्याला तुम्ही मारताय कसे. तुम्हाला सांगू का की ह्या लुटूपुटूच्या जगण्यामध्ये आणि ह्या खोट्या खोट्या भांडण्यामध्ये जे घरात प्रेम आहे ना, जगात कुठेच नाही हो. काय लागतं, काय लागतं तुम्हाला सांगतो, काय लागतं.
बघा, माझी माय नऊवारी लुगडं घालायची, आजही नऊवारी लुगडे घालते. माझे अण्णा धोती घालायचे, शेवटपर्यंत धोतीच घालायचे. अगोदर आम्ही गरीब असताना एक एक धोती मिळायची, एखादं लुगडं मिळायचं, फाटके लुगडे मिळायचे किंवा फाटके धोतर असायचे. आता काय झालंय, थोडेसे महागाचे, जास्त धोती किंवा जास्त लुगडे असतील, इतकाच फरक पडलाय ना, बाकी फरक पडला नाही ना. पण तुम्हाला सांगतो की श्रीमंती झाली म्हणजे सगळंच बदलत नसतं. ओके, श्रीमंतीने काही विकत घेता येत नाही. जे भावनिक बंध आहेत ना, जे नातं आहे ना, हे श्रीमंतीने विकत घेता येत नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगतो ना की घरामध्ये खूप काही गिल दिलं, टी व्ही दिला, हे दिलं, ते दिलं, ह्या म्हणजे माणूस सगळं काही मिळालं असं नाही. एक बंध मिळाला पाहिजे, एक भावनिक बंध मिळाला पाहिजे. हां, आपल्या लेकरांनी, तुम्हाला पुन्हा सांगतो मुलांनो, आपल्या आईला पहिला फोन करत जा. तुम्हाला किती लोकांना कळतं मला माहीत नाही. माझी मायसोबत नसताना तिला मी ऑपरेशन करण्याच्या आधी तिला फोन केल्याशिवाय मी ऑपरेशन सुरू करत नाही, आजही नाही करत. तिला आधी मी फोन करतो आणि पुन्हा ऑपरेशन सुरू करतो. माहीत नाही तुम्हाला किती लोकांना कळलं हे, पण बघा फार मोठ्या मोठ्या गोष्टी लागत नाहीत घरामध्ये ना. मी घरात जाईपर्यंत मला कधी भूक लागत नाही. एक दिवशी घरात गेलो आणि खूप भूक लागली का, आणि माझी बायको एकदम अशी माणूस आहे की ती तिला गरम पोळी खावायला खाऊ घालायची असते. काय एवढं गरम पोळीचं पडलं कळत नाही मला, पण माझी बायकोला गरम पोळी खाऊ घालायची असते म्हणून ती सांगते की ऑपर ऑपरेशन संपले की मला घरी फोन करायचा आणि सांगायचं की येतो, तोपर्यंत मी पोळी टाकते. म्हणजे ऑपरेशनचे कपडे बदलून हे कपडे घालून घरात जाण्यापर्यंत ती पोळी तयार करून ठेवते. त्या दिवशी विसरलं मला फोन करायचं आणि घरात गेलो. घरात गेलो की इतकी भूक लागते की वाटतं की मी आता राक्षस झालोय, काय भानगड आहे की ऑपरेशन किती वेळ करू भूक लागत नाही. घरात गेलो भूक लागली होती, बघा भूक लागली होती आणि म्हणून मी आपलं फ्रीज उघडलं. त्या फ्रीजमध्ये एक ओल्या नारळाचा तुकडा होता, ओल्या नारळाचा तुकडा होता. मी घेतला, माझ्या बायकोने पाहिलं माझ्याकडे, काय घेतलं काय घेतलं काय घेतलं, म्हणून भाऊ अगं नारळाचा तुकडा घेतला, काय घेतलं काय घेतलं काय. ते म्हणे नाही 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 खाऊ नका खाऊ नका खाऊ नका तुम्ही खाऊ नका. म्हणलं काय झालंय, मला नारळाचा तुकडा खायला काय बंधन आहे? नाही म्हणे, तो माईसाठी ठेवलाय, माईसाठी ठेवलाय, म्हणजे माझ्या आईसाठी ठेवलाय. ह्याला ना ह्याला नातं असं म्हणतात. तुम्हाला किती लोकांना कळतं माहीत नाही, पण हे किती गोष्ट मोठी गोष्ट आहे. आमच्या घरात असा नियम आहे की आमच्या घरातली भाजी ही अण्णांना विचारून व्हायची, आता माईला विचारून होते, आणि माय अण्णांना जे लागतं तेच आम्ही खातो, वेगळं आम्ही कधीच खात नाही. पण तुम्हाला सांगतो ना की माझ्या बापाच्या तोंडाला प्रचंड चांगली चव होती, आम्ही खूप एन्जॉय केलं, मस्त एन्जॉय केलं. म्हणजे असं वेगळं काही लागत नसतं, पण त्यांच्याशिवाय काय महत्वाचं आहे जगामध्ये? तुम्हाला सांगू का मी, आपण कितीही मोठे झालो ना, हे मोठेपण सगळ्यात तेव्हा आहे जेव्हा आपण आपल्या आईवडिलांसोबत आहोत तेव्हा. एरवी आपलं मोठेपण काहीच कामाचं नाही, काहीच कामाचं नाही आहे. तुम्हाला सांगतो की माझी बायको माझ्या माईची आणि बापाची सख्खी मैत्रीण आहे. तुम्हाला सांगतो ह्या जगात अशी सून होणे नाही आहे. इतिहासात लिहून ठेवायचं दोघांचं नातं आहे. मी कधीही एखादी गोष्ट माईला सांगायची ना, माई हसते माझ्याकडे बघून, का? कारण तिला आधीच माहीत असतं. म्हणजे माझी बायको प्रत्येक गोष्ट तिला सांगत असते. त्यांच्यातलं एक वेगळं वेगळं नातं आहे. तुम्हाला सांगतो मी की माझ्या बायकोला पायाला पोळलं होतं. एक दिवशी घरी आम्ही गेलो, घरी गेलो, अण्णांनी मला बोलवलं, इकडे इकडे. म्हणलं काय अण्णा, तू लय मोठा डॉक्टर आहेस म्हणे. मला बाप कसा बघा विचारायची पद्धत, तू लय मोठा इडल्या इडल्या म्हणणारा एकमेव प्राणी म्हणजे अण्णा, तू लय मोठा डॉक्टर आहेस म्हणे. म्हणलं त्यांना तुम्ही असं का बोलताय, काय झालं काय, म्हणजे लय मोठा डॉक्टर आहेस म्हणे. हो नाही म्हणलं असं का बोलताय तुम्ही, काय बोलताय म्हणे. म्हणजे बाप मला झापायला लागला. म्हणलं काय झालं अण्णा, असं काय म्हणताय? अरे म्हणतात कल्पनी, कल्पनी म्हणजे माझ्या बायकोचं नाव कल्पना आहे, कल्पनेच्या पायाला पोळलंय, तू पोळलेला पेशंटचा एवढा जगातला गाजलेला डॉक्टर आहेस असं ऐकतोय मी. बाप मला असा असा तोरात बोलायला लागला. तर काय करावं म्हणलं. मग काय झालं अण्णा? काय झालं म्हणतोस, त्या पुरीची जखम दुरुस्त झाली आहे. अण्णा म्हणलं होते हो, त्याला थोडा वेळ लागत असता. काय वेळ लागतो म्हणजे लंगडत लंगडत चालायला या पोरगी. बरं म्हणलं मग आता ऐक म्हणे इकडे, आता काय करायचं हे तुला मी सांगतो म्हणे. म्हणलं हं, हे बघ म्हणे, हे माझ्या पायाचं मांस काढ आणि त्या पुरीच्या पायावर बसव म्हणे. कळलं का? म्हणजे माझा बाप म्हणतोय त्याच्या पायात चामडी काढा आणि त्याच्या सुनेच्या पायावर बसवा. याला प्रेम म्हणतात मित्र हो, याला प्रेम म्हणतात. हे करायची गरज आहे नाही गरज आहे हा विषय वेगळा आहे. पण तुम्हाला सांगतो मी की हे कल्पना, माझी माय आणि माझी बायको यांच्यातलं नातं बघितल्यानंतर ना असं वाटतं की बॉस जगामध्ये असे पण माणसं असतात. माझ्या मधला भाऊ आम्ही खूप लवकर गमावला आणि त्याच्यात चार मुली माझ्याकडे राहत होत्या आणि त्यांचे लग्न करायचे होते. अण्णा समोर बसवायचे कल्पनाला, माझ्या बायकोला, कल्पने ऐक, ह्या पुरीचं लग्न कर, आधी हो म्हण. आणि तुम्हाला सांगतो ना की माझी बायको त्या बाप माझ्या बापाने म्हणलं ना की इकडे पूर्व आहे, हो म्हणायची. तुम्हाला काय लागतं? काही मोठी गोष्ट लागत नसते, काही मोठी गोष्ट करायची गरज नसते.